Hello everyone.
Welcome to BookPodcastZone.
मी आहे प्रिया.
आणि मी अर्जुन. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग काल्पनिक पुस्तकाच्या समरीवर चर्चा करणार आहोत.
हो, बरोबर. आपण आज ज्या सोर्स मटेरियलवर बोलणार आहोत ते म्हणजे जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा स्वतःवर लक्ष केंद्रित करा किंवा इंग्लिशमध्ये Focus on You Until You Win.
आपल्याला ह्याच्या प्रत्येक चॅप्टरचा समरी मिळाला आहे.
एक्झॅक्टली.
तर आजची आपली चर्चा किंवा हा खोल अभ्यास याच कोर आयडियाज भोवती फिरेल. म्हणजे सेल्फ फोकस, स्वतःवर लक्ष केंद्रित करणं हे यशासाठी इतकं महत्त्वाचं का आहे आणि ते साधायचं कसं?
अगदी. या समरीमध्ये जे कॉन्सेप्ट्स दिले आहेत त्याचा हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्ट काय आहे आणि रिअल वर्ल्ड एक्झाम्पल्स काय आहेत, हे सगळं आपण एक्सप्लोर करूया.
सुरुवात करूया पहिल्या चॅप्टरपासून.
नक्कीच.
Chapter one, The Power of Self Focus, स्वतःवर लक्ष केंद्रित करण्याची शक्ती.
ओके, तर हा पहिला चॅप्टर म्हणतोय की यशाचा पायाच सेल्फ फोकस आहे. म्हणजे बाहेरच्या गोष्टी, लोकांचं व्हॅलिडेशन यापेक्षा स्वतःच्या गोल्स अँड स्किल्सवर लक्ष द्या. इन्स्टंट व्हॅलिडेशनच्या मागे लागू नका.
हम्म, हे खूप महत्वाचं आहे आणि हे इंटरेस्टिंग आहे की लेखकांनी हे साधारण कधी लिहिलं असेल याचा विचार केला तर कदाचित ट्वेंटी टेन्सच्या आसपास, जेव्हा social media, particularly Instagram twenty ten एकदम बूम झालं होतं.
हो, बरोबर. कंपॅरिझन कल्चर खूप वाढलं होतं तेव्हा.
अगदी. आणि त्याच वेळी हेडस्पेस टू थाउजंड टेन सारखे माइंडफुलनेस ॲप्स पण येत होते, जे लोकांना आत बघायला, इनवर्ड फोकस करायला शिकवत होते. म्हणजे एका बाजूला बाहेरचं अट्रॅक्शन आणि दुसऱ्या बाजूला आतला फोकस. लेखकावर ह्या दोन्ही गोष्टींचा प्रभाव दिसतोय.
Interesting point. आणि त्यांनी दिलेलं एक रिअल वर्ल्ड एक्झाम्पल बघूया. बंगळुरूमधलं. ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये म्हणे तिथल्या I T प्रोफेशनल्सने कामसारखे मेडिटेशन ॲप्स वापरून फोकस वाढवला.
अच्छा.
आणि त्यामुळे त्यांचे प्रोजेक्ट कम्प्लिशन रेट्स पंधरा टक्क्याने सुधारले, हे फोर्ब्स इंडियामध्ये आलं होतं. म्हणजे सेल्फ फोकसचा किती प्रॅक्टिकल इम्पॅक्ट होऊ शकतो, नाही का?
बरोबर. लेखकाचा मुद्दा तोच आहे की हा जो आतून येणारा फोकस आहे ना, तो जास्त सस्टेनेबल सक्सेस देतो बाहेरच्या व्हॅलिडेशनपेक्षा.
नक्कीच. आता पुढच्या चॅप्टरकडे जाऊया. Chapter two, Building Unshakable Discipline, अटळ शिस्त निर्माण करणे.
डिसिप्लिन, शिस्त, हा तर सेल्फ हेल्पचा खूप जुना आणि महत्वाचा कॉन्सेप्ट आहे.
हो, लेखक शिस्तीला अचीव्हमेंटचं इंजिन म्हणतो. म्हणजे मोटिवेशन असो वा नसो, शिस्त असेल तर मोमेंटम टिकून राहतं. Daily routines, time blocking, goal setting यासारख्या गोष्टी.
आणि हे बघितलं तर साधारण नाईन्टीन एटीजच्या सेल्फ हेल्प वेव्हशी जुळतंय. स्टीफन कवीचा Seven Habits of Highly Effective People, nineteen eighty nine आठवतं? त्यात स्ट्रक्चर्ड हॅबिट्सवर किती जोर होता.
हो, अगदी.
तर कल्चरल वाटू शकतं.
पण लेखक तेच सांगतोय की ही शिस्तच टिकवते.
बरोबर. आणि त्यांनी प्रॅक्टिकल स्टेप्स पण दिले आहेत. मॉर्निंग रिच्युअल सेट करा, प्रोग्रेस ट्रॅक करा. उदाहरणार्थ, ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये युपीएससी ॲस्पिरंट्सनी म्हणे पोमोडोरो टायमर्स वापरून अभ्यास केला.
अच्छा, पोमोडोरो टेक्निक.
हो, आणि त्यांचे स्कोअर्स ट्वेंटी पर्सेंटनी सुधारले असं द हिंदूमध्ये रिपोर्ट आलं होतं. किती रिलेटेबल आहे हे, म्हणजे टेक्निक वापरून डिसिप्लिन आणणं.
नक्कीच. लेखक इथे शिस्तीला एक डेली सुपर पॉवर म्हणून बघतोय, जी तुम्ही प्रॅक्टिकल टूल्स वापरून मिळवू शकता, नुसतं इच्छाशक्तीवर अवलंबून न राहता.
Great point. आता तिसरा चॅप्टर, मास्टरिंग your mindset, मानसिकता मास्टर करणे. मला वाटतं हा भाग खूपच क्रुशल आहे.
Agreed. Mindset is everything असं म्हणतात ना?
हो. लेखक इथे ग्रोथ माइंडसेटबद्दल बोलतो, म्हणजे फेल्युअर्सना लर्निंग ऑपॉर्च्युनिटीज म्हणून बघायचं, चुकांमधनं शिकायचं, सक्सेस व्हिज्युअलाइज करायचं. याने मेंटल रेझिलियन्स वाढते.
आणि ह्याचा हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्ट पण बघण्यासारखा आहे. कॅरल डुवेकचं माइंडसेट हे पुस्तक दोन हजार सहामध्ये आलं आणि त्याने ग्रोथ माइंडसेटची कल्पना खूप पॉप्युलर केली.
हो, डुएकचं काम खूप इन्फ्लुएन्शियल आहे.
अगदी. मग दोन हजार दहामध्ये कोचिंग इंडस्ट्रीमध्ये याचा खूप वापर झाला आणि आता दोन हजार वीसमध्ये मेंटल हेल्थ अवेअरनेस वाढल्यामुळे माइंडसेटवर काम करणं हे अगदी नॉर्मल झालं आहे. लोक आता जास्त ओपनली बोलतात ह्याबद्दल.
आणि ह्याचं पण एक छान उदाहरण दिलंय समरीमध्ये. दोन हजार तेवीसमध्ये भारतीय स्टार्टअप फाउंडर्सनी एक्स ट्विटरवर त्यांचे फेलियर आणि पिवट करण्याच्या स्टोरीज शेअर केल्या.
हम्म, म्हणजे वल्नरेबिलिटी दाखवली म्हणजे.
एक्झॅक्टली. आणि दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांनी सक्सेसफुल व्हेंचर्स उभी केली, हे बिझनेस स्टँडर्डमध्ये होतं. हे माइंडसेटचं किती उत्तम उदाहरण आहे, नाही का? फेल्युअरला शेवट न मानता एक रिडायरेक्शन म्हणून बघणं.
एक्सपर्ट.
Expert speaker.
बरोबर.
लेखक इथे तेच दाखवून देतोय की तुमची मानसिकता तुमचा सक्सेस कसा शेप करते. खरंच आपण आपल्या सेटबॅक्सकडे कसे पाहतो हा प्रश्न महत्वाचा आहे. Do we see them as roadblocks or as detours leading to a better path? खूप खोल विचार आहे हा. आता पुढचा chapter, chapter four, eliminating distractions, विचलित करणाऱ्या गोष्टी काढून टाकणे.
आजच्या जगात ह्याची गरज सर्वाधिक आहे असं वाटतं.
ओ, ॲब्सोल्युटली. डिस्ट्रॅक्शन्स तर सगळीकडे आहेत. लेखक कशावर फोकस करतोय इथे?
Mainly digital distractions. Social media, सतत नोटिफिकेशन्स, मल्टीटास्किंग हे सगळं टाळायला हवं असं त्यांचं म्हणणं आहे.
डिजिटल डिटॉक्स करणं, बाउंड्री सेट करणं, डिस्ट्रॅक्शन फ्री झोन्स तयार करणं असे प्रॅक्टिकल टिप्स दिले आहेत.
हे खूप रिलेव्हंट आहे. विचार कर, दोन हजार सातमध्ये आयफोन लॉन्च झाला आणि त्यानंतर डिस्ट्रॅक्शन एपिडेमिक सुरू झाला असं म्हणायला हरकत नाही. सतत कनेक्टिव्हिटी, सतत माहितीचा भडीमार.
खरे.
मग त्याला उत्तर म्हणून दोन हजार दहामध्ये कॅल न्यूपोर्टसारख्या लेखकांनी डीप वर्क दोन हजार सोळासारखी पुस्तकं लिहिली. डिजिटल मिनिमलिझमची कल्पना पुढे आली, म्हणजे टेक्नॉलॉजी वापरा पण थॉटफुली.
अगदी. आणि मुंबईतलं उदाहरण दिलंय बघा.
दोन हजार पंचवीसमध्ये काही प्रोफेशनल्सनी म्हणे नो फोन वर्क आवर्स सुरू केले त्यांच्या ऑफिसमध्ये.
इंटरेस्टिंग. आणि काय परिणाम झाला?
प्रोडक्टिव्हिटी पंचवीस टक्क्यांनी वाढली असं लाईव्ह मिंटचं रिपोर्टिंग आहे. वाव, म्हणजे डिस्ट्रॅक्शन्स कमी केल्यावर किती फरक पडू शकतो.
एक्झॅक्टली. लेखक इथे क्लिअर रोडमॅप देतोय की या नॉइझी वर्ल्डमध्ये फोकस कसा परत मिळवायचा. It's about regaining control over your attention.
Definitely. आता पाचवा चॅप्टर, सेटिंग बोल्ड गोल्स, धाडसी ध्येय निश्चित करणे.
गोल्स, पुन्हा एकदा सेल्फ हेल्पचा एक कोर एलिमेंट.
हो, पण लेखक म्हणतो की नुसते गोल्स नकोत, ॲम्बिशियस गोल्स ठेवा. धाडसी, जे तुमच्या पर्सनल व्हॅल्यूजशी जोडलेले असतील, नुसते सुपरफिशियल नकोत.
हां, म्हणजे मिनिंगफुल गोल्स.
येस, आणि मग त्यांना छोट्या ॲक्शनेबल स्टेप्समध्ये ब्रेक करा. व्हिज्युअलायझेशन आणि रेग्युलर प्रोग्रेस रिव्ह्यूज पण महत्वाचे आहेत असं म्हटलंय.
इथे मला नाईन्टीन नाईन्टीजचा स्मार्ट गोल फ्रेमवर्कचा प्रभाव दिसतोय. Specific, measurable, achievable, relevant, time bound. पण त्या ट्वेंटी ट्वेंटीचा एक फ्लेवर पण आहे.
म्हणजे?
म्हणजे बोल्ड ॲस्पिरेशन्सवरचा जोर. आजकाल विजन बोर्ड्स वगैरे ट्रेंड्स दिसतात ना, एक्सवर किंवा पिंटरेस्टवर लोक मोठी स्वप्न बघतात.
हां.
तर लेखक दोन्हीचा बॅलन्स साधायला सांगतोय. मोठी स्वप्न बघा, पण त्याला प्रॅक्टिकल स्टेप्सची जोड द्या.
Make sense. आणि भारतीय फ्रीलान्सर्सचं उदाहरण दिलंय.
हां.
दोन हजार चोवीसमध्ये अपवर्कवरच्या फ्रीलान्सर्सनी म्हणे वर्षाला दहा लाखांचं इन्कम गोल ठेवलं होतं. अच्छा.
ॲम्बिशियस गोल आहे.
हो, पण स्ट्रक्चर्ड प्लॅनिंगमुळे एट्टी पर्सेंट लोकांनी ते अचीव्ह केलं. इकॉनॉमिक टाइम्समध्ये आलं होतं हे. This really shows the power of planning towards a bold goal.
बरोबर. लेखक इथे नुसता स्वप्न बघायला नाही सांगत, तर त्या स्वप्नांना प्रॅक्टिकल प्लॅन्समध्ये कसं बदलायचं याचा एक डायनामिक अप्रोच देतोय.
अगदी. आता पुढचा अडथळा, chapter six, overcoming self doubt, आत्मशंकेवर मात करणे. मला वाटतं हा अनेकांसाठी खूप मोठा चॅलेंज असतो.
हो, नक्कीच. सेल्फ डाऊट किंवा इम्पोस्टर सिंड्रोम हे खूप कॉमन आहे, अगदी सक्सेसफुल लोकांमध्ये सुद्धा.
लेखक काय म्हणतो यावर?
त्यांनी जर्नलिंग, ॲफर्मेशन्स आणि वल्नरेबिलिटी स्वीकारायला सांगितलंय कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी.
Here's where it gets really interesting. Vulnerability. हे ट्वेंटी थाउजंड्सच्या सेल्फ हेल्पपेक्षा थोडं वेगळं आहे. तेव्हा कदाचित स्टॉयसिझमवर जास्त भर असायचा, भावना दाबून ठेवा, स्ट्रॉंग रहा.
हो, बरोबर. पण दोन हजार दहामध्ये स्पेशली ब्रेने ब्राऊनच्या डेअरिंग ग्रेटली दोन हजार बारा सारख्या कामानंतर वल्नरेबिलिटी आणि इमोशनल ऑनेस्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. It started being seen as a strength, not a weakness.
That's a very important shift. आणि ह्याचं उदाहरण पण खूप इन्स्पायरिंग आहे. दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय महिला उद्योजकांनी जर्नलिंग ॲप्स वापरून इम्पॉस्टर सिंड्रोमवर मात केली.
वाव.
आणि त्यांनी एक हजारपेक्षा जास्त स्टार्टअप सुरू केले. हे the times of इंडियामध्ये रिपोर्ट झालं होतं. किती पॉवरफुल आहे, म्हणजे इंटरनल बॅटल्स जिंकून एक्सटर्नल सक्सेस मिळवणं.
खरंच.
लेखक इथे एक प्रकारचं हार्टफेल्ट गायडन्स देतोय असं वाटतं. भीती मान्य करा, पण तिच्यावर मात करण्याची ताकद पण तुमच्यातच आहे हे तो सांगतोय. टूल्स पण देतोय त्यासाठी.
एक्झॅक्टली. आणि आता आपण येतो शेवटच्या चॅप्टरकडे, Chapter seven, Winning Through Consistency, सातत्याने जिंकणे.
The grand finale, consistency, सातत्य.
हो. लेखक म्हणतो की कन्सिस्टन्सी is की. छोट्या पण रोजच्या कन्सिस्टंट ॲक्शन्समुळेच मोठं यश मिळते. प्रेशरमध्ये पण डेली हॅबिट्स टिकून ठेवल्याने लॉंग टर्म सक्सेस मिळतो.
हे परत एकदा क्लासिक सेल्फ हेल्प विजडम आहे. डॅरन हार्डीचं the compound effect दोन हजार दहा आठवतं? Small smart choices plus consistency plus time equals to radical difference.
हो, अगदी तेच. Small steps are powerful.
आणि हे आजच्या गेट रिच क्विक स्कीम्सच्या अगदी उलट आहे. लोकांना लगेच रिझल्ट्स हवे असतात, पण लेखक सांगतोय की खरा विजय हा सातत्यातून मिळतो. It's a marathon, not a sprint.
Exactly. आणि शेवटचं उदाहरण पण खूप छान आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ज्या भारतीय इन्व्हेस्टर्सने पाच वर्षांसाठी न थांबता mutual fund S I P चालू ठेवल्या,
Disciplined investing.
हो, त्यांना सरासरी अठरा टक्के रिटर्न्स मिळाले. हे A M F I, Association of Mutual Funds in इंडियाचा डेटा आहे. कन्सिस्टन्सी पेज ऑफ, अगदी लिटरल सेन्समध्ये इथे.
Perfect example. लेखक इथे एक पॉवरफुल विजन देतोय. कन्सिस्टन्सी आणि लॉंग लास्टिंग विक्टरी यांचं अतूट नातं तो इथे जोडतोय. It's about showing up every day, even when you don't feel like it.
So आपण जर या सगळ्या चॅप्टर्सना एकत्र बघितलं तर काय दिसतं? एक प्रवास दिसतोय.
बरोबर. सुरुवात होते आतून, सेल्फ फोकस आणि माइंडसेट. मग येते एक्झिक्युशन, डिसिप्लिन आणि गोल सेटिंग. मग येतात अडथळे, डिस्ट्रॅक्शन्स आणि सेल्फ डाऊट, ज्यांच्यावर मात करायची आहे. आणि शेवटी हे सगळं टिकवून ठेवणारी शक्ती म्हणजे कन्सिस्टन्सी.
अगदी. कोर मेसेज हाच आहे की खरं यश आधी आतून घडतं. You focus on you until you win. The title says it all, really.
Exactly. It's an inside out approach to achievement. Build your inner world first and the outer results will follow, provided you stay consistent.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय, just a final provocative thought.
सांगा की.
आपण कन्सिस्टन्सीबद्दल बोललो, कन्सिस्टंट ॲक्शन, डेली हॅबिट्स, पण what about consistency in self focus itself?
हम्म इंटरेस्टिंग क्वेश्चन. म्हणजे?
म्हणजे जग आपल्याला सतत बाहेर खेचत असतं, डिमांड्स, डिस्ट्रॅक्शन्स, ओपिनियन्स. अशा वेळी तो जो मूळ पाया आहे, सेल्फ फोकस, त्यावर आपण किती कन्सिस्टंटली टिकून राहू शकतो? Is consistency in focus as important or maybe even more important than consistency in action?
That's a deep question. म्हणजे ॲक्शन्स तर फोकसमधूनच येतात, नाही का? If the focus wavers consistently, actions पण भरकटू शकतात.
आपण रोजच्या छोट्या गोष्टी करतो, सवयी लावतो, त्या खरंच किती पॉवरफुल असू शकतात आपल्या भविष्याला आकार देण्यासाठी. आपण या कन्सिस्टन्सी ऑफ फोकसच्या शक्तीचा पुरेपूर वापर करतो का, यावर खरंच विचार करायला हवा.
नक्कीच. Something for everyone to think about. आजच्या या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. खूप छान डिस्कशन झालं.
Thank you, मलाही मजा आली. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर, एका नवीन सोर्स मटेरियलसोबत अशीच सखोल चर्चा करण्यासाठी.